ताई नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
काय परिस्थिती आता उन्हाळा सुरू झालेला आहे, मार्च महिना सुरू झाला आहे, पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती?
वाणी साहेब, दरवर्षी आमच्याकडे मार्च महिना चालू झाला की पिण्याच्या पाण्याचं खूप मोठं दुर्भिक्ष चालू होतं. ह्या वर्षी देखील पिण्याच्या पाण्याचा खूप मोठ्या प्रमाणावर अभाव आहे. अजून वाड्या वस्त्यांवर पाणी आहे. वाड्या वस्त्यांवर अजून एक महिना दीड महिना तरी पाणी पुरेल.
कुठल्या कुठल्या वाड्या आहेत?
आजूबाजूला आनंदवाडी असेल, गोडेशेत असेल, भरपूर वस्त्या आहेत आमच्याकडे. आमचं गाव हे वाडा वस्त्यांनी बनलेलं आहे, विखुरलेलं आहे गाव. पण गाव नाही, आनंदवाडी, गोडेशेत असेल, माळवाडी असेल, तरलदारा असेल, भट्टी असेल, भाटमुळे असेल, अजून बरेच वाड्या आहेत अशा.
भोसलेवाडी, आनंदवाडी,
तिकडे चिखलहोळ असेल, मसुंडी असेल, इटकाईमळा असेल, ह्या सगळ्या मळ्यांमध्ये अजून पाणी आहे. परंतु गावठाणला आमच्याकडे बेले
पाणी आहे म्हणजे विहिरींना पाणी आहे?
विहिरींना पाणी आहे म्हणजे मालांसाठी नाही, पिण्यासाठी, जनावरांसाठी. अजून लोकांना अजून एक महिना तरी पाणी पुरवलं एवढं पाणी अजून वाड्या वस्त्यांवरच्या लोकांना आहे. परंतु गावठाणमध्ये अशी परिस्थिती आमच्याकडे ग्रामपंचायतची म्हणजे सार्वजनिक एक विहीर आहे, त्या विहिरीला आता पाणी राहिलेलं नाही. थोडंफार पाणी आहे, परंतु आम्ही ते आता जपून वापरतोय. समजा बेल्हे प्रादेशिकचा लई तुटवडा आला तर मग ते पाणी सोडण्यासाठी म्हणून आम्ही ते जपून त्या पाण्याचा वापर करत असतो. ते पाणी संपल्यातच जमा आहे. मग आमचं आता गावठाणचं पाणी लोकसंख्या 700, ह्या वार्डची 600 आणि त्या वार्डची म्हणजे जवळजवळ 1001 लोकसंख्या आहे गावठाणची. तर त्या 1000 लोकांच्या पाण्याचं एवढं मोठं अडचण आहे ना आम्हाला. बेल्हे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना असल्यामुळं टँकर जरी चालू केले पंचायत समितीच्या माध्यमातून तरी पंचायत समिती म्हणते तुम्हाला बेल्हे प्रादेशिकचं पाणी आहे, गावठाणला पाणी देता येणार नाही. मग आम्हाला त्यातल्या त्यातच ते गावठाणला पण पाणी ॲडजस्ट करावं लागतं. परंतु बेल्हे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना जी चालू आहे त्या योजनेचे इतकं म्हणजे वाईट परिस्थिती ना, 8-8, 10-10 दिवस आमच्या गावात पाणीच येत नाही. ते कॉन्ट्रॅक्टर आहे मंगेश शिंदे म्हणून, त्यांना जर फोन केला ना ते टोलवा टोलवीचे उत्तर देतात नेहमी, आज येईल पाणी, उद्या येईल पाणी.
म्हणजे प्रॉब्लेम काय?
अहो ते हो हो, नेहमी त्यांची पाईपलाईन फुटते किंवा मोटर जळते, असेच कारण असतात नेहमी.
पाईपलाईन फुटते?
आज मॅडम पाणी येईल, उद्या पाणी येईल. 8-8 मध्ये कंप्लीट 12 ते 13 दिवस आम्हाला पाणी नव्हतं.
पाणी कुठून ऍक्च्युली पुरवठा होतो?
बेल्ल्यावरून होते, बेल्ल्यावरून ते पंपिंग करतात, मग गुळंजवाडी, मग आणं. मग त्यांना आता तसं पाहिलं तर बेल्ल्याला पाणी व्यवस्थित आहे सध्या, त्यांना काही लय अडचण नाही. माझं असं म्हणणं नाही बेल्ल्याला देऊ नका, पण प्राधान्य त्यांनी पठारावरील गावांना द्यायला पाहिजे असं मला वाटतं. बरं, पठारावर नावाने शिंदेवाडी, पेमदरा ह्या गावांना बेल्हे प्रादेशिक योजना नाही, फक्त आण्यालाच आहे. मग त्यांनी माझ्या वैयक्तिक असं मत आहे का 3 महिन्यासाठी आण्याला प्राधान्य द्यायला पाहिजे. परंतु असं न होता ते नेहमी आम्हाला उत्तर देतात, आज पाईपलाईन फुटली, उद्या मोटरच जळाली, आज येईल मॅडम पाणी. 2-2 दिवस कधी फोन उचलायचा नाही, उचलला तरी अशी कारणं द्यायची. आणि त्याच्यामुळे गावातल्या गावठाणातील लोकांना इतकं पाण्याचं प्रमाण कमी आहे आणि लोक खूप आरडाओरडा करतात. लोकांच्या प्रतिक्रिया साहजिक आहे. जर तुम्हाला 4-4 दिवस पाणी चाललं नाही तर कोणी पण ओरडणारच ना. मी पण एक महिला आहे, मी प्रत्येकाच्या पाण्याविषयीच्या समस्या जाणू शकते. प्रत्येक महिलेला किती अडचणींचा सामना करावा लागतो पाणी नसल्यावर हे मी प्रत्येक महिलेची अडचण समजू शकते, त्यामुळे लोकांची खूप वाताहत होते पाणी नसल्यामुळे. तर माझी आपल्या माध्यमातून बेल्हे प्रादेशिकचं जे कॉन्ट्रॅक्टर आहे मंगेश शिंदे, त्यांना कळकळीची विनंती असेल की 3 महिन्यांसाठी आमच्या गावाला प्राधान्य देऊन चांगल्या प्रकारे सुरळीत पाणी पुरवठा आपल्या माध्यमातून व्हावा, ही अनेक ग्रामस्थांच्या वतीने मी आपल्याला विनंती करते. आणि जर ही विनंती तुम्हाला मान्य नसेल तर थोड्याच दिवसात जर पाणी पुरवठा सुरळीत नाही झाला तर मी माझ्या संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने बेल्हे प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेच्या विरोधात आंदोलनाचा पावित्र्य स्वीकारणार आहे. आणि 3 महिने, फक्त 3च महिने आम्हाला पाण्याची गरज आहे. तर 3 महिन्यानंतर आम्हाला पाऊस पडला ना, भरपूर पाणी असते आमच्या विहिरीला, आमची विहीर भरून जाते. फक्त 3 महिने आमची तुम्हाला विनंती असेल आणि आमच्या विनंतीला तुम्ही दाद द्यावी असं आम्हाला वाटतंय. आणि आम्ही विशेष म्हणजे सर, पाणीपट्टी आम्ही त्यांना महिन्याच्या महिन्याला देतोय, असं नाही का आम्ही पाणीपट्टीला त्यांना थांबवतोय. काय असेल ते जेवढं लिटर पाणी त्या हिशोबाने आम्ही त्यांना पाणीपट्टी देत असतो. 40,000च्या पुढेच नेहमी पाणीपट्टी असते, आम्ही त्यांना पाणीपट्टीला सुद्धा कधी अडवत नाही. मग ते नेहमी उन्हाळा आल्यावरच आम्हाला का त्रास देतात?
ज्या दिवशी पाणी येत नाही त्याची पाणीपट्टी नसते का ते पण आकारतात?
नाही नाही, ते नाही आकारत, ते लिटरवर ठरलेलं असतं. जेवढं लिटर पाणी खालून पंपिंग होते तेवढं लिटरचेच आपण पैसे देतो त्यांना.
पट्टीचं स्वरूप कसं आहे, म्हणजे कसं पर लिटर काय? ते माहीत नाही.
पर लिटर ते मला एवढं माहीत नाही परफेक्ट, पण
उकडी प्रकल्पामधून इकडे पाण्याची व्यवस्था केली जाईल, फेर जल नियोजन जेव्हा वाटपाचं होईल तर इकडे पाणी देऊ असा सगळ्यांनी शब्द दिला.
हां.
प्रश्न मार्गी लागत नाही.
नाही.
तुमच्या लोकांनी आंदोलन केलं, मतदानावर बहिष्कार टाकायचा प्रयत्न केला, तर काही प्रश्न सुटत नाही हो.
नाही, गेले सर, मी म्हणजे माझ्या लग्नाला तर 10-12 वर्ष झालेत, परंतु दशकानुदशकाचा हा प्रश्न आहे. गेले 50-60 वर्ष आमचा आणे पठार पाण्यासाठी संघर्ष करतोय. प्रत्येक नेता येतो, पुढार येतो, प्रत्येक जण शब्द देतात, आज पाणी येईन, उद्या पाणी येईन, आम्हाला मतं द्या, आमचं सरकार आल्यावर तुम्हाला पाणी देऊ. परंतु आतापर्यंत सगळ्या नेत्यांनी शब्द दिले, परंतु त्या शब्दाला कोणी जागलं नाही. अजूनपर्यंत आमच्या पठाराला पाणी आलं नाही. इथून पुढच्या काळात येईल अशा अपेक्षा आहे, पण येईल की नाही याच्यावर देखील ग्रामस्थांनी आता शंका उपस्थित करायला सुरुवात केलेली आहे. आणि मला सुद्धा वाटत नाही येईल म्हणून, कारण एवढे जण आले गेले, अजून तर काय पाण्याचा प्रश्न मार्गी लागला नाही. अजितदादांनी मागच्या वेळी शब्द दिला सर्वेक्षणासाठी तुम्हाला 76 लक्ष रुपये देऊ, पण अजून तो निधी देखील आम्हाला वर्ग झालेला नाही. तो सुद्धा येईल का नाही याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे.
तर तुम्ही एक महिला सरपंच आहे, पंचायतीच्या माध्यमातून कुठले कुठले उपक्रम चालू आहेत, घरकुल वगैरे किंवा इतर काही योजना?
हो, घरकुल मी आता आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जवळजवळ प्रधानमंत्री आवास योजनेतून 13 लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेले आहेत. याच्या आधी देखील मी 7 यशवंत घरकुल, म्हणजे जे अपंग लाभार्थी असतात त्यांना यशवंत घरकुल भेटतं, 7 जणांना आपण यशवंत घरकुलामधून लाभ मिळवून दिलेला आहे. त्यांचे कामं देखील पूर्ण झालेले आहे. एक जणाला शबरीमधून भेटलं, एक जणाला रमाईमधून भेटलेलं आहे आणि 13 जणांना आता जे प्रधानमंत्री आवास योजना आहे त्याच्यातून लाभ भेटलेला आहे. त्याचबरोबर आपण रोजगार हमीच्या माध्यमातून आमच्या गावात जवळजवळ 8 विहिरी आणि 2 कुक्कुटपालन या 9 कामं सध्या चालू आहेत रोजगार हमीच्या माध्यमातून. आणि अजून 3 विहिरींचे प्रस्ताव देखील पंचायत समितीला मंजूर आहेत आणि परत नव्याने 3 प्रस्ताव दिलेले आहेत, ते देखील आम्ही लवकरात लवकर फॉलोअप घेऊन मंजूर करून आणणार आहोत. अशा वैयक्तिक लाभाच्या भरपूर काही योजना आम्ही गावात वैयक्तिक लाभ ग्रामस्थांना मिळवून देण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतो आणि पंचायत समितीचे अधिकारी देखील आम्हाला या बाबतीत नेहमी सहकार्य करतात.
थोडंफार विहिरींना पाणी वगैरे आहे, लोक कुठलं पिकं घेतात?
आता सध्या पिकच नसतात वाणी साहेब आमच्याकडं. फेब्रुवारी नंतर पिकच घेतली जात नाही. फेब्रुवारी नंतर आम्हाला आता अजून 1-1.5 महिन्यांनी जनावरांना सुद्धा पाणी राहणार नाही. पिकांचं लय लांबची गोष्ट आहे.
जनावरांना हिरवा चारा?
हिरवा चारा नसतो, लोक आधीच साचून ठेवतात. मुरघास असतो किंवा मका, ते कडबा ज्वारीचा, बाजरीचे, ते तो चारा म्हणून वापरला जातो. अजून आहे हिरवा, पण इथून पुढे नाही राहणार.
किंवा शिंदेवाडी इकडे लोक वाटाण्याची शेती करतात.
काही लोकांना आहे ना पाणी, पूर्णच पाणी नाही असं नाही म्हणता येणार. काही ठराविक शेतकरी आहेत त्यांना आहे पाणी. ते शेततळी त्यांच्याकडं, ते शेतात मोठी मोठी शेततळी त्यात साठवून ठेवतात. किंवा काही लोकांच्या विहिरींना पण पाणी आहे, असं पूर्ण पाणी नाही असं नाही, पण 10%च लोकांना पाणी, 90% लोकांना पाणी नाही.